हॅलो.
हॅलो, हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles> अ, हां, कशा आहात?
बोला. खूप दिवसांनी कॉल.
<chuckles> हो, अगदीच, अगदीच खूप दिवसांनी. <chuckles> हां.
<laughs> बोला ताई.
कशा आहात तुम्ही?
मस्त. तुम्ही कशा आहात ताई?
हं, हं. हां, मी पण छान आहे.
हां.
आत्ता आत्ता जस्ट एक खूप छोटासा अनुभव आहे आणि आत्ता जस्ट आलेला आहे.
हां.
<chuckles> हां, हां, हां.
अरे वाह! हं, हं.
ॲक्चुअली काय झालं थोडं अ, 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 म्हणजे हसबंडला थोडं म्हणजे पोटात दुखत होतं म्हणून ते नाही का मग फुल बॉडी चेकअपच आपण करून घेऊया.
अच्छा. हो, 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 हो.
त्या हिशोबाने मग ते ॲडमिट झालेत झिंझेटे ग्लोबल हॉस्पिटलमध्ये.
अच्छा. हां. हां, हां.
तर हां, तर झालं मग ते त्यांना थोडं हर्नियाचा त्रास आहे. डॉक्टरांनी सांगितलं ते हां, म्हणजे काहीच माहिती नव्हतं काही असं काही असेल वगैरे.
अरे बापरे! हां, हां. हो, हे अचानक येतं.
पण ते अचानक येतं ते त्यांनी CT scan वगैरे केलं. मग त्यात त्यांना आढळलं की बाबा असं-असं आहे.
हं. हं.
आता हां, आता हे पॅनलचे असतात हॉस्पिटल, त्याच्यामुळे थोडं आपल्याला डाऊट पण येतो.
बरोबर.
तर म्हटलं चला सेकंड ओपिनियन घेऊया आपण.
बरोबर.
मग माझ्या बहिणीची जाव आहे, मग तिला सांगितलं, ती पण नर्स आहे.
हां, हां. अच्छा. हां.
तर मग हां, मग तिने त्यांच्या डॉक्टरना सांगितलं. तर ती बोलली की बाबा म्हणजे हर्निया आहे तर त्याला काय म्हणजे गोळ्या औषधाने नाही होत, आपल्याला ऑपरेटच करावं लागतं.
हां. हो, बरोबर. अगदी बरोबर आहे.
हां. आणि मग तिला आणि छोटंसं आहे तर ठीक आहे म्हणजे त्यातल्या तर आम्हाला समाधान की बाबा लवकर कळालं तर आपण करू शकतो.
हां, हां.
हां.
बरं.
तर ते झालं आज मग आणि सांगितलं डॉक्टरांना की ठीक आहे करायचं. म्हणजे आज ते पूर्ण दिवस माझं चालूच होतं विचारणं सगळ्यांना वगैरे असं.
हां, हां. हां, हां.
मग ठरलं आणि सांगितलं आणि मग आईला पण सांगितलं असं नाही का, बहिणीबरोबर माझं बोलणं चालू होतं, आईला पण सांगितलं.
हं. हां, हां.
मग आईचं सांगणं नेहमीसारखं.
हां. <laughs>
हो, मग तू घरी जा आणि मग तीन माळी जप कर आणि हे कर हां, 11 वेळाला हां आणि 11 वेळेला तारक मंत्र म्हण आणि ते तीर्थ त्यांना विभूती लाव आणि तीर्थ त्यांना दे उद्या वगैरे असं परवा वगैरे.
हां. हां. तीर्थ. हां. हां, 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 हां. हां.
मग म्हटलं ठीक आहे. ॲक्चुअली मी ना बरेच दिवस झाले ना सेवा करत नाहीये. म्हणजे कधी-कधी हां, म्हणजे मला त्याचा खूप गिल्ट आहे.
ओह! हं.
पण माझ्याकडून ते होत नाहीये, माहिती नाही आता.
हां. बरोबर. हां, हां.
पण हां, मग आले मी आणि नाही का असं भाजी वगैरे घेत आले आणि अचानक पाऊस.
हं. हां.
माझी मुलगी अचानक पाऊस, माझी मुलगी घरी होती ॲक्चुअली.
अच्छा. हां, हां.
मग बराच वेळ मी तिकडे थांबले आणि नंतर थोडं बारीक झाल्यावर आले घरी.
हां. हां.
मग म्हटलं चला अंघोळ करूया, आपल्याला हे करायचं आहे. अंघोळ केली आणि नंतर मुलगी म्हटली, की "बाबा मी जरा प्रिंटआउट काढून येते."
हां. हां. हां, हां, हां.
हां, आता एकटीला मला थोडंसं हे होतं बाबा नाही कोणतरी पाहिजेच.
बरोबर आहे.
हां, तर तिला म्हटलं मी थोडा थांबते का?
बरोबर.
ती म्हणते नाही मी लगेच येते आणि पाऊस पडत होता म्हटलं ठीक आहे, तर थांबलाय तर म्हटलं ये जाऊन.
हां, हां, हां.
मग हां, मग मी नंतर मग दिवा वगैरे लावला आणि बसले. 3 माळी, हां, 3 माळी जपच करते, घरात कोणी नाही आणि पाठीमागे ना माझ्या टेबलावर पेपर ठेवलेत.
हं, हं. हां.
तर Paper paper newspaper असतात ना आपले.
काय ठेवलंय? paper. हां, हां. न्यूजपेपर. हां.
हां, तर त्या पेपरांचा आवाज झाला.
हां, हां, हां.
मी अशी एकदम दचकले.
हां.
म्हटलं हां आणि मी आपलं ते म्हणते स्वामी समर्थ, स्वामी समर्थ असं आणि हां, तर अचानक त्या पेपरांचा आवाज झाला.
<chuckles>
म्हटलं आवाज कसा होऊ शकतो? घरात कोणीही नाहीये.
हां, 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 हां.
आणि अचानक तो आवाज झाला. म्हणजे मला असं वाटलं की ठीक आहे स्वामी पाठीशी आहेत आणि पाठीमागेच तो टेबल असा नाही का ठेवलेला आहे.
हां. हो, बरोबर.
मी समोरच बसले आहे.
हां. हां.
हां, तर मग म्हणजे मला ते छान वाटलं अगदी नाही का, की बाबा स्वामी सांगतात की मी पाठीशी आहे.
<chuckles> हं. आहे, आहे. हां.
हां, मी आहे. तर म्हणलं लगेच तुम्हाला सांगा. माझं ॲक्चुअली ना किती दिवसांनी चाललेलं की बाबा तुमच्याशी काही अनुभव शेअर करायचे, पण ते मला होत नव्हतं.
हो, हो, हो. तुम्ही कधीचा केला नाहीये ताई.
नाही, नाही केलं.
बरेच दिवस झाले. हां.
अगदीच बरेच दिवस झाले.
हं.
ते मुलीचं केलं होतं मी.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर मला वाटतं नाही केला.
हां.
अजून एक मला एक अनुभव आठवते, म्हणजे हे आजचं झालं, म्हणजे आत्ताचच झालं ते आणि ते मुलीचं तुम्हाला
हां. छान आणि खरंच स्वामी तुमच्या आहेत हां पाठीशी. एकदम सगळं छान होणार तुमचं.
<laughs> <chuckles> चला तुम्ही सगळ्यांसाठी छान म्हणता, पण हे पण खूपच छान वाटतं.
<chuckles> <laughs> <chuckles>
ॲक्चुअली खूपच छान वाटतं. असं खूप खूप दिवसांनी असं मला एकदम प्रसन्न वाटलं. म्हणून म्हटलं हां.
अरे आणि तुम्ही किती गोड बोलताय आणि तुमचा तर आवाज इतका मंजूळ छान वाटतो ऐकायला.
फोनमध्ये येतो तसा आवाज.
<laughs> नाही हो, नाही, नाही.
<laughs> <chuckles> ते मुलीचं जर तुम्हाला आठवत असेल, तर मी तुम्हाला सांगितलं होतं बघा पाचगणीचं सगळं.
खरंच गोड आहात तुम्ही. हं. हो, हो. हो, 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 हो. आठवतंय. हां.
हां, तर तेव्हा अजून एक अनुभव मला आला होता. तेव्हा आई माझ्याकडे होती.
हां. हं, हं.
ठीक आहे. नाही का मी तुम्हाला बोलले, की बाबा ते मला माझ्याकडून होत नाहीये. मग आईने थोडी सेवा केली आणि तेव्हा ती थोडी म्हणजे बरेच नॉर्मल आली.
हो, बरोबर. हं. नॉर्मलला आली.
मग त्याच्यानंतर दादा म्हटले, की अगदी, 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 अगदी.
हां. आता छान आहे ना सगळं?
अगदी छान आहे आणि आता सगळं स्वतःच सगळं कळतं आणि दादांना पण विचारते मी, ते बोलते की नाही म्हणे आता ती स्वतःच बरोबर करणार.
हां, हां. अरे वाह! हो ना.
हां.
केंद्रे दादा अगदी काय त्यांना तर कुठला साक्षात्कार आहे माहीत नाही बाबा.
<laughs>
पण ते बोलतात आणि होतच.
अरे अगदी, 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 अगदी. आणि ते ना ना असं पटकन काहीतरी बोलतात ना, आणि बरोबरच असतं ते.
हां.
खूप नाही का अगदीच नाही का असं सिम्पली बोलतात ते.
हां. हो, हो, हो.
पण अरे म्हटले ह्यांना कसं कळालं?
<laughs> ते हो.
म्हणजे मोठमोठ्या गोष्टी तर ठीक आहेत. छोट्या-छोट्या गोष्टी पण. हां.
<chuckles> हं.
नाही ते तर मला फारच अनुभव आहे तो.
हं.
आणि तर तेव्हा काय झालं ना आम्ही हां, मग तिला नाही का अ, अ, तिला सोड दादा म्हणले, "ती ऐकत नाहीये ना, तर तिला सोडून ये म्हणून पाचगणीला."
हं. हां, हां, हां.
तर मग हां, तर मग आईला घेऊन आम्ही म्हणजे टॅक्सीमध्ये मी, आई आणि ती होती.
हां, हां.
तर ती ना आईबरोबर ना कुठेतरी गेली होती. म्हणजे तिला सोडायच्या आधी. ती कुठेतरी गेली होती आणि येताना
अच्छा.
हां.
एक आमच्याकडे सेक्युरिटी आहेत म्हणजे हां, तर ते सेक्युरिटी नेहमी बघतात कोण आहे, ओळखीचे असेल तरच सोडतात.
हां. बरोबर, हां.
हां, तर मग येताना ना ते एक सेक्युरिटी आहे आणि त्यांनी असं बघितलं आणि तिला अशी मान डोलवली आणि हां, आणि सोडलं पुढे.
हं. हां. अच्छा.
तर आईला वाटलं ठीक आहे, म्हणजे असं ओळखीचे आहेत ना म्हणून असेल वगैरे.
हं. हां, हां. हां.
नंतर जाताना त्यांनी तिला बाय केलं.
ओह! काय संबंध?
तिला तिला फक्त बाय केलं आणि आमच्याकडे सिक्युरिटी असं कोणाशी बोलत नाही, काही नाही.
हो.
म्हणजे आमच्याकडे त्या गोष्टी खूप स्ट्रिक्ट आहेत.
हां.
आणि मी त्या व्यक्तींना बघितलं, एकदम गोरे होते, टिक्का लावला होता आणि ॲज अ सिक्युरिटी म्हणून मी त्यांना कधी बघितलं नव्हतं ॲक्चुअली. म्हणजे मे बी हां, बघितलं नव्हतं.
अय्या! हां.
मग माझी शोधाशोध नाही का, मग म्हणे तिला म्हणजे मला काय वाटलं, अरे का तिला त्यांनी बाय केलं?
काय केलं असेल. हो, बरोबर आहे.
कारण ती इथे राहत नाही हां, ती इथे राहत नाही. त्यामुळे तिला ओळखण्याचा प्रश्न नाही. कधीतरी ती येत होती इथे. तर मला ॲक्चुअली नाही आवडलं ते.
बरोबर.
मग मी तिकडे ते माझ्या ओळखीचे होते, तर त्यांना विचारलं, म्हटलं, "काय हो, इथे कोणी टिळा लावतात, असं कोणी व्यक्ती आहेत का?"
बरोबर आहे.
ते म्हणते, "मॅडम आहेत असे, म्हणजे कोण तुम्हाला पाहिजे वगैरे."
हं.
तर मी थोडंसं असं वर्णन केलं, म्हणजे गोरे-गोरे आहेत आणि टिळा लावतात वगैरे असं.
हं. हां, हां.
मग त्यांनी मला फोटो दाखवला.
हां, हां, हां.
म्हणे, "हेच आहेत का?" तर मी आईला पण दाखवलं.
हां.
आई म्हणते, "हो," म्हणे, "हेच आहेत का?" मग मग ते व्यक्ती मला नंतर बऱ्याच वेळा दिसले.
हां.
पण ते जे तेज होतं ना, मी खरंच सांगते हां, अगदी एकदम खूप गोरे होते ते.
हां, हां, हां. हां, हां.
मला अजूनही ते दिसतायत. एकदम गोरे होते आणि एकदम डार्क कलरचा टिळा लावला होता.
अ. हो.
आणि आता मी त्यांना बघते तेव्हा ते सावळे आहेत एकदम हो.
हां, हां, हां. हां.
म्हणजे ते तसे गोरे नाही हो.
अच्छा, हां.
ते वेगळं दिसत होतं. म्हणजे दत्तगुरू स्वामी समर्थांनी सांगितलं, "आता ठीक आहे, आता तू जाऊ शकतेस."
बरोबर. जाऊ शकतेस खरंच.
म्हणजे त्यांना जे करायचं होतं ते इथे येऊन झालं. आता तू जा.
हो. बघा ताई आणि त्यानंतर सगळं ठीकच झालं ना?
हो, हो. अगदी, अगदी. ताई काय सांगू, दादांनी ते माझं नशीब म्हणून त्या गोष्टी घडल्या.
हां. हो.
दादांकडून मला त्या गोष्टी कळाल्या.
खरंच बाबा.
नाहीतर आज काहीतरी वेगळं असतं.
म्हणजे वेगळं राहिलं असतं आणि ते तुम्हाला कळलं पण नसतं.
नाही, नाही, प्रश्नच नाही. ती इथे आली असती आणि काय कोणाशी बोलते काहीच कळलं नसतं.
हो. सगळं हाताबाहेर गेलं असतं ताई.
अगदी, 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 अगदी.
हां, पण ते काय दादांना म्हणजे कसे त्यावेळेला दादा बोलले आणि ते दादांना ना नंतर आठवत नाही हां ताई.
नाही ना, नाही त्यांना आठवत.
हां, ते सेवा वगैरे देतात ना कोणाला, त्यानंतर ती सेवा पुन्हा त्यांना आठवत नाही.
<chuckles> हां, हां, हां. नाही आठवत.
त्या क्षणीच त्यांना ते फक्त सुचतं काय ते स्वामी येतात आणि त्यांना त्यांच्याकडनं ते बोलून घेतात, वदवून घेतात.
हां, हां. हो. हो ना, हो ना.
हं.
खरंच हे अनुभवाशिवाय पटणारच नाही पण हां. म्हणजे जर मी कोणाला सांगते, की हे असं-असं होतं किंवा असे सांगतात ते.
हो, ते
मी एका ना माझ्या मैत्रिणीला असं सांगितलं, जे थोडंसं प्रॉब्लेम चालू होते.
हां.
म्हणजे ती स्वामी समर्थांना मानते. म्हटलं, "अगं असं-असं आहे."
हां, हां.
आणि म्हटलं, "मला अनुभव आहे म्हणून मी तुला सांगते."
बरोबर, हां.
तर हां, तर म्हटलं, "असं-असं मी तुला नंबर पाठवते, मग तू बोल." मग ती मला काय म्हणते, "अगं नवरात्र चालू आहेत, मग ते बोलतील का?"
हां.
अगं म्हटलं असं काही नाहीये.
हां, हां.
म्हटलं त्यांच्या म्हटलं अंगात हा प्रकार नाही, तो काय तसला काही प्रकार नाहीये तो.
<chuckles> <laughs> हां, हां.
म्हटलं हे खूप प्युअर आहे आणि फक्त म्हणलं बोलतात आणि ते तुला फक्त सेवा सांगतील. बाकी काहीही नाही ना त्यांच्याकडे जायचंय तुला, ना तुला ते पैसे मागतील, काही, काही नाही.
हां. हो.
म्हणलं फक्त हां, फक्त म्हणलं आपण विचारायचं आणि ते काय सांगतील तेवढं फक्त आपण करायचं.
अगदी, अगदी. हो. फक्त आपलं नशीब की त्या दिवशी आपला फोन लागला पाहिजे.
हो, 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 हो.
हेच फक्त आपलं मोठं त्यावेळेला भाग्य असतं. बाकी काही नाही.
हो. अगदी, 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 अगदी. मी केला परत दादांना कॉल.
हां.
दादांनी परत मला कॉल बॅक पण केला. तर विचारलं, मी सांगितलं त्यांना असं-असं आहे. तर म्हणे पहिले तू टेस्ट करून घे म्हणे. मग मला सांग.
अच्छा.
हां.
नाही ताई, काही टेन्शन नका घेऊ. सगळं व्यवस्थित होईल. आणि आता हर्निया काही एवढी मोठी गोष्ट राहिली नाहीये.
हां.
फक्त प्रॉपर हॉस्पिटल मिळालं पाहिजे.
हां.
आणि ते मिळेल कारण तुम्ही स्वामी सेवेत आहात ना.
हो, हो. हां, हां. हो.
त्यामुळे काही प्रश्नच नाही. आता तसं माझ्या बहिणीच्या मिस्टरांचं पण पूर्वी, फार पूर्वी झालं होतं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यांनी काय माझी एक वहिनी जे जे हॉस्पिटलला आहे ना कामाला, तर तिला वाटलं की आपल्या हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्येच होऊन जाईल तर कशाला यांना हे करायला लावायचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि त्यावेळेला ना ताई एवढं मेडिक्लेमचं वगैरे फॅड नव्हतं. हे आत्ता निघालंय.
अच्छा, अच्छा. बरोबर. हं, हं, हं.
हां. पण मग ते केलं तिथे, पण ती जाळी त्यावेळेला त्यांची छोटी बसली तिथे आणि मग त्यामुळे तो हर्निया पुन्हा वाढला.
हं. अच्छा.
पण त्यानंतर माझ्या वहिनीचं वगैरे झालं तर इतकं सहज झालं ना, तिला काहीच वाटलं नाही त्या ऑपरेशनचं.
हां. हां. हो ना?
हां, एकदम साधं असतं.
अच्छा, अच्छा. हां. हां, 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 हां.
फक्त प्रॉपर हॉस्पिटल मिळायला पाहिजे आपल्याला आणि तुम्ही स्वामी सेवेत आहात त्यामुळे तर तुम्ही कसलाही मागचा पुढचा विचार करू नका.
हं, हं. <chuckles> हो, हो. ते तर आहे.
आणि दादा बोललेत अजून त्याहून दुधात साखर.
हो, हो, हो. प्रश्नच नाही. ते बोलले काय काही नॉर्मलच आहे म्हणे.
प्रश्नच नाही.
फक्त तू टेस्ट करून घे मग मला सांग.
हां. हां.
त्यांनी मला बोलले मला 10ला कॉल कर आणि त्यांना एकदा सांगून दे.
हां, हां.
ते फक्त काय आपण कधी म्हणजे हे कधीच ॲडमिट वगैरे झालेले नाहीयेत.
हो.
त्यामुळे तो प्रकार हां?
ते घाबरत असतील. <laughs> ते घाबरत
घाबरत म्हणजे एक तर ते तसे ते घाबरणार असे नाही पण थोडं वाटतंच ना. जेव्हा ते करायचं तेव्हा ते वाटणारच ते असं बोलत नाही ते पण वाटतं ते.
वाटतं. नाही, नाही. पण कसं आहे ताई, आपल्याला कसं आता लेडीजचं कसं होतं बाळंतपण हे ते त्यातनं आपण निघतो ना, त्यामुळे कुठेतरी इंजेक्शन तरी घेतलेलं असतं.
हं. हं. बरोबर.
थोडंसं औषध गोळ्या घेतलेल्या असतात.
बरोबर, बरोबर.
पुरुषांना कसं तेवढं काहीच नाही.
हं, हं.
त्यामुळे माझे मिस्टर तर फार घाबरायचे. माझा मुलगा पण खूप घाबरतो.
<chuckles> हो ना.
हां.
हां. थोडं लेडीजला कसं एक असतं बाबा ठीक आहे.
हां, ती सुरुवातच आपली झालेली असते.
म्हणजे तुम्ही बोलले तसं. हां.
हां.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हां, हा फरक पडतो.
त्यामुळे ते त्यांचं एवढं नसतं. हां, हां. नाही ते बरोबर आहे.
नाही होईल, छान होईल पण काही प्रॉब्लेम येणार नाही.
हां, हां, हां.
<chuckles> मी पण स्वामींना प्रार्थना करेन.
खूप खूप छान वाटलं.
खूप दिवसांनी आला तुमचा फोन.
<laughs> हो, हो.
<chuckles> बाकी आई वगैरे बरे आहेत ना सगळे?
<laughs> हो, हो. सगळे, सगळे छान आहेत. सगळे स्वामी सेवेत आहेत, त्यामुळे सगळे छान आहेत.
हां. हो, हो.
<chuckles> आईचं पण रोज सेवा चालू असते.
बहीण वगैरे तुमची.
मी तुम्हाला तुमच्या घरी आले तुम्हाला माहिती आहे ना?
माहित आहे. हो, तुमची बहीण पण आहे ना फॉरेनला?
हां, तर ते ते मला जस्ट एक हो, हो, हो. तर जस्ट तुम्हाला एक मला तो अनुभव सांगायचा होता.
हां, हां.
आता हां, ते तुम्ही काय आता मला काय म्हणजे तुम्ही कोणाला बोलवत नाही, काही नाही. ज्यांची इच्छा असेल ते येत असतील. बरोबर आहे?
ताई मला तेच आठवत नाही. तुम्ही म्हणता रात्री फोन केलेला. मी सगळे कॉल्स चेक केले ताई.
अहो <chuckles> अहो, काय झालं मी तुम्हाला सांगते. मी आईबरोबर बाहेर होते.
हां.
ठीक आहे. आणि मी त्या दिवशी काय तुम्हाला कॉल केलेलाच नव्हता. ठीक आहे.
अच्छा.
तर तुमचा मला मिस कॉल आला. म्हणजे मी बघितला की मिस कॉल मला दिसला.
हां.
तर मी तुम्हाला कॉल केला.
हां.
तर तुम्ही म्हणते की अहो तुम्ही कॉल केला का मला?
हं.
तर मी म्हटलं नव्हता केला.
हां, हां.
आणि मग मी डायरेक्ट विचारलं की मी म्हटलं इथे आहे, तर मग म्हटलं येऊ का तुम्हाला भेटायला?
हां.
कारण माझ्या ते मनात होतं आधीपासून की बाबा आपल्या इकडे जवळ राहतात आणि आपण त्यांना भेटतच नाहीये.
हां, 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 हां. हो, हो, हो.
तर मी आईला, हां, आई माझ्याबरोबर होती.
हां, हां.
मग मी डायरेक्ट तुम्हाला म्हटली, म्हटलं येऊ का भेटायला?
हां, हो ना.
आणि तेव्हा मी तुम्हाला दिवसभर काही कॉल केला नाही.
<chuckles>
तुमचाच तुमचाच मला कॉल आला म्हणजे तुम्ही कॉल केला का मला?
नाही. हो, बघा ना.
हां.
<chuckles>
आणि ते अगदी अनायासे झालं तुम्हाला भेटणं मला. तर <laughs>
हो, तेच मी पण एकदम चकित झाली हो. ते स्वामींनाच काहीतरी घडवून आणायचं असतं ताई.
हां, हां, बरोबर. ते माझ्या मनात होतं आणि की तुम्हाला भेटायचंय मला.
हां. <laughs>
तर हां, ते ते खूपच छान झालं अगदी. आई पण एकदम खुश की बाबा आपण भेटलो त्यांना.
बघा ना. हो, मला फार आवडलं ते माझ्या अजून लक्षात आहेत आई आणि काय छान मूर्ती आहे तुमची आईची, इतक्या गोड आहेत त्या.
हो. <laughs> हो ना. हो, हो, हो.
मला फार आवडल्या.
हां, हां. नाही छान आहे ते.
<chuckles>
तुम्ही इथे येता का कधी मुंबईला? माझगावला वगैरे?
मुंबईला माझं नाही येणं होत. मी फार-फार तर ना मुलीकडे जाते बोरिवलीला. ते पण असं हां, बोरिवलीला.
अच्छा बोरिवली.
आणि आता जरा गाडी शिकली ना, तर जरा मजा वाटते.
हं, हं.
<chuckles> पटकन गाडी चालवत जायला असं.
अरे वाह! अच्छा. अरे वाह! मस्त.
हां.
ह्या वयात गाडी पण शिकले.
हो, शिकली आता.
Very good.
हां, तर आता फोर व्हीलर छान यायला लागली, तर मग कुठे-कुठे जाते मग बोरिवलीला एकदा.
हां, हां, हां. बरोबर. बरं पडतं ना पण पटकन निघायला जमतं असं.
अरे फार छान वाटतं, फार सुंदर वाटतं.
हां. <chuckles>
माझ्या नातवाने बोलावलं होतं मध्ये आता, त्याला बरं नव्हतं.
हां, हां, हां. हं, हं.
तर मग मुलगी म्हणते, "आई बिलकुल यायचं नाही, तू फोर व्हीलर नेते, मला टेन्शन येतं." म्हटलं, "अगं पप्पा असतात बरोबर, काय घाबरते?"
हं. हां, बरोबर कोणतरी पाहिजे म्हणजे असं.
आणि हां, मला लागतं कोणीतरी बरोबर.
हां. इनिशियली हां, हां. बरोबर, बरोबर.
हां, तर तो तापात पण साईडने असं मला खुणवतो, की "नानी तू ये."
बरोबर आहे. आई गं!
मग मी पण त्याला खुणवलं, की "येते, आईला बोलवू नको" असं.
<chuckles> हां. हं, हं.
आणि मग असा खुश, त्याचा तापच निघून गेला भेटायला गेली तर. <chuckles> <chuckles> अशी हो.
आई गं! <chuckles> किती छान. हे मेंटली असतं ना हे म्हणजे.
हो मग.
है ना? हां, मी बघितलं ना त्याला, खूप गोड आहे अगदी.
ते फार गोड आहे हो, फार.
<chuckles> हो, हो. नाही खूपच छान आहे.
लहान मुलं सगळीच गोड असतात.
सगळीच, अगदीच सगळीच.
हां, सगळीच गोड असतात.
ते तर आहे, ते तर आहे.
फक्त तुम्ही त्यांना कसं घडवता त्याच्यावर डिपेंड आहे पुढचं सगळं.
हं, हं. बरोबर आहे. अगदी बरोबर.
हं. आता हां, तेच.
पुढे कसे होतात ते.
आपल्या घडवण्यावर आहे पुढे ते कसे होत जातात काय. त्यांना प्रत्येक वेळेला आपल्याला पॉझिटिव्हलीच घ्यायचं असतं.
हं.
त्यांना किती छान मार्गाने घ्यायचं असतं सगळं.
नाही, बरोबर आहे.
मग ते कोणीही असो.
हं.
<chuckles> नाही का?
नाही, बरोबर आहे. अगदी बरोबर आहे आणि आता ते तर खूप गरजेचं आहे. म्हणजे पहिले चालायचं या गोष्टी.
हो.
पण आता खूपच अगदी पॉझिटिव्हली घ्यावं लागतं त्यांना प्रत्येक बाबतीत.
हो. खरंच, खरंच, खरंच.
हं, हं, हं.
आणि म्हणजे ना आपण करत राहायचं, त्याचं फळ कधी ना कधी मिळत राहतं.
हं.
हे तर मी माझे असे भरपूर अनुभव आहेत.
हं, हं, हं.
आता मला एक, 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 एक आता रिटायर झाली की शेअर करेल.
अच्छा. <chuckles> हां, तुमचे अनुभव नाही हो मला ऐकायला मिळत आहेत.
<laughs> आता वेळ मिळत नाही. हं.
<laughs> नाही सांग.
नाही आहे आता तर एक 12-13 वर्षापूर्वीचा विद्यार्थी काल आला आणि तो ट्रेनमध्ये सापडलेला मुलगा होता.
हां.
आणि तो माझ्या शाळेत मी घेतलं त्याला.
हां.
त्याची स्टोरी आता त्या नंतर मी असं व्हिडिओ कॉलवर मी त्याला घेणार आहे.
हां. हां, हां, हां.
कारण तो आता MPSCची परीक्षा देऊन चांगला वनरक्षक झालाय.
अरे बाप! नाही म्हणजे तुम्हाला सापडला तो?
आणि तो आता हो, हो. आणि मग त्याची मी अशी हॉस्टेलला वगैरे कशा-कशा पद्धतीने सोय केली.
हां.
तर त्याला ते सगळं आठवतंय.
हां, हां, हां.
तो माझा पदर पण सोडायला तयार नव्हता.
आई गं!
पण घरी आणायला पण म्हणजे थोडंसं आपल्याला भीती वाटते ना.
बरोबर, बरोबर, बरोबर.
हां, आणि आपल्याला घरातल्यांचे सगळ्यांचे पण मर्यादा ठेवायच्या असतात. आपलंच नाही चालत घरात.
नाही, नाही. हे बरोबर आहे. किती वर्षाचा होता तो?
तो तेव्हा काहीतरी 6वी ला होता, 6वी ला.
तेव्हा? लहानच होता ना हो?
लहानच होता. पण मी त्याची व्यवस्था खूप चांगल्या ठिकाणी केली होती हॉस्टेलला.
हं, हं, हं. अच्छा.
हां, पण काल तो मला फोन केला त्याने, शोधत-शोधत आला कुठून-कुठून माझी ती जुनी शाळा.
हं, हं.
मग तिथून नंबर कसा घेतला आणि त्याच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू.
हां. आई गं!
हां, म्हणे नाही, नाही.
म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये नव्हता मग मध्ये मग त्याच्याशी?
आपले नंबर असे बदलले होते माझे ना त्यावेळेला.
अच्छा, अच्छा. त्याच्यामुळे.
पण त्याचा नंबर तो जुना माझा पाठ होता. पण मी काही कारणास्तव माझा बंद झाला असेल तो नंबर.
किती छान. हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
हां, म्हणजे अशा हो, जाणीव हो.
बघा ना त्यांनी म्हणजे लक्षात डेफिनिटली लक्षात ठेवणारच. पण त्यांनी शोधलं म्हणजे नाही का?
<chuckles> शोधलं त्याने हे विशेष.
<chuckles> जसे खऱ्या खऱ्या आई-वडिलांना शोधतो एखादा मुलगा <chuckles> तसंच झालं नाही का?
हां, त्याला आई-वडील नाहीयेत. हो, हो.
हां, खूपच छान, खूपच छान.
हो, आणि खूप असे भरपूर आहेत विद्यार्थी.
करा ना खरं शेअर करा हे.
आता एक एरोनॉटिकल इंजिनिअर झाली, ती आता सिंगापूरला असते.
हं.
म्हणजे महापालिकेचे, नगरपालिकेचे मुलं असं होणं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
अगदी, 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 अगदी.
हां.
म्हणजे हुशार असतात पण त्यांना कुठेतरी मार्ग मिळाला पाहिजे, दाखवला पाहिजे किंवा हेल्प केली पाहिजे त्या त्या हिशोबाने.
हां, गाईडन्स. हां, हां. खरं आहे, खरं आहे.
नाही, खूप छान, खूप छान.
खूप छान. मी तुमचं शेअर करते हां ताई.
हे हे सगळं तुम्ही हो, हो. नाही, हे तुम्ही जे करताय ना, हे त्याच्यामुळेच तुम्हाला म्हणजे हा मार्ग मिळालाय.
<chuckles> हो, हो. हो, हो. त्यामुळेच मिळालं असेल.
कारण हे आधीचे सत्कर्म आहेत सगळे तुम्ही केलेले.
बरं, बरं. <laughs> ते काहीतरी कुठेतरी येतं ते नंतर.
<chuckles> खूप छान. खूप छान. हो, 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 हो.
मिळत असतं त्याचंच फळ देतात स्वामी आपल्याला.
नक्की हो. फळ देतात स्वामी. हो, हो.
हां.
बरोबर आहे.
खूप छान ताई. खूप दिवसांनी तुमच्याशी बोलली मला पण खूप बरं वाटलं.
<chuckles> <laughs> मला तर खूप बरं वाटलं. <chuckles> खूपच.
<laughs> मी शेअर करते हां ताई.
हो, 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 हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो, हो.